हे झालं वाऱ्यांबाबत. मात्र अनेकांनी विविध उपक्रम राबवत आषाढी एकादशी साजरी केली. असाच उपक्रम राबवला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला बालकलाकार पृथ्वीराज जाधवनं. वारी सुरू होण्यापासून ते आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचेपर्यंत आषाढी एकादशी संबंधित अनेक क्षणचित्र त्यानं कागदावर रेखाटण्याचा संकल्प केला आहे. जाणून घेऊयात त्याच्या या कलात्मक संकल्पाबाबत. आषाढी एकादशीसाठी विठुरायाच्या ओढीनं अनेक पालख्या, दिंड्या पंढरपुरात दाखल झाल्या होत्या. पांडुरंगाप्रती आपला भाव वारकरी नियमित वारी करून दाखवतात. तसाच पांडुरंगाप्रती आपला भाव आणि त्यांच्या भक्तांच्या वारीचं सुंदर रेखाटन हे छत्रपती संभाजीनगरमधल्या फुलंब्री तालुक्यातल्या गणोरी गावातील पृथ्वीराज जाधवनं केलं आहे.
चित्र काढत असतानाच त्या दरम्यान आमच्या गावातून आषाढी एकादशीची दिंडी निघाली आणि मी दिंडीत बघितलं वारकऱ्यांचे वेगवेगळे त्यांचे पेहराव कसे असतात. मग त्याच्यातून मला कल्पना सुचली की आपण तर दिंडीला जाऊ शकत नाही शाळा असल्यामुळे, मग घरूनच आपण काहीतरी दिंडीमध्ये हे करायला पाहिजे, म्हणून मला अक्षरवारीची कल्पना सुचली. आणि मी ज्या दिवसापासून दिंडी चालू झाली त्या दिवसापासून तर आषाढी एकादशीपर्यंत, दिंडी पंढरपूरला पोहोचेपर्यंत रोज नियमितपणे चित्र रेखाटत गेलो.
लॉकडाऊनच्या काळापासून त्याला वारीच्या चित्रीकरणाचा छंद लागला होता. गावातून निघणाऱ्या वारीतून प्रेरणा घेत पृथ्वीराजनं तीन वर्षांपूर्वी त्याच्या अक्षरवारीला सुरुवात केली होती. गावातून वारी निघाल्यापासून ते वारी आषाढी एकादशीला पंढरपूरला दाखल होईपर्यंत वारीच्या विविध टप्प्यांवरची मोहक चित्र त्यानं काढली आहेत. नयनरम्य, आकर्षक आणि मनाला भिडणारी अशी आतापर्यंत सात हजारहून अधिक चित्र त्यानं रेखाटली आहेत. त्यानं साकारलेली मनमोहक चित्र त्याचे वडील गणेश जाधव यांनी समाज माध्यमावर शेअर केली आहेत. त्याला प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. यातून या चित्रांची सर्वत्र चर्चा होत असून पृथ्वीराजचं कौतुक होत आहे.
त्याची जशी जशी प्रगती वाढत गेली तसं तसं आम्हाला <clears throat> आमचाही उत्साह वाढत गेला आणि आम्हीही त्याला त्याला जे पाहिजे ते देत गेलो. आणि असं करता करता बऱ्याचदा त्याचे ते चित्र काढलेले चित्र व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर व्हायरल व्हायला लागलेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून लो इतर इतरांचे कॉल यायला लागले की हा एवढासा लहान मुलगा तुमचा चांगले चित्र काढतो आहे. असं असताना एक दिवस ज्येष्ठ साहित्यिक महावीर जोंधळे यांनी त्याला आपल्या प पुस्तकाचं शीर्षक लिखाणाचं ऑफर दिली आणि त्याने ते लिलायापणे पार पाडली.
लहानपणापासून चित्रकलेची आवड असलेल्या पृथ्वीराजनं वारीचे वेगवेगळे पदर आपल्या चित्रातून उलगडले आहेत. शाळेमुळं वारीला जाता येत नाही म्हणून त्यानं चित्राच्या माध्यमातूनच स्वतःच अक्षरवारीला सुरुवात केली आहे. पृथ्वीराज हा चित्रकलेसोबतच घरात नेहमी आपल्या आईला घरकामात मदत करत असतो.
आमची गणोरीची वारी जायची गणोरीची वारी जायची त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये आलं का आपण पण असं वारीविषयी काहीतरी लिहावं. तो पहिल्या दिवशी त्यांनी थोडं प्रयत्न केला, छान जमला. त्यामुळे तो सातत्याने तीन वर्षापासून सारखं वारीचं पण करतो आहे. आम्ही पण त्याला प्रोत्साहन करतो.
वारकरी, वारी, विठुराया आणि रिंगण असे अनेक विलोभनीय प्रसंग त्याच्या या चित्रातून आपल्यासमोर हुबेहूब उभे राहतात. त्याच्या या कलेला ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखक महावीर जोंधळे यांनीही दाद दिली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.